नमस्कार, मी Mahadev Kamble, PM news channel प्रतिनिधी, मुंबई. आज आपण या ठिकाणी परळी तालुक्यातील जिरेवाडी गावामध्ये आहोत. काल जिरेवाडी गावामध्ये 3 वाजता अवकाळी पावसाचं सावट संपूर्ण गावावर गोंगवलं होतं आणि त्या अवकाळी पावसामुळे या जिरेवाडी गावातील बऱ्याच घरांना आणि शेतामध्ये राहत असलेल्या शेतकऱ्याच्या आखाड्यावरचे जे पत्र आहेत ते पत्र उडून गेले आणि त्यांचं बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे. आपण या ठिकाणी पाहत आहे की एका कुटुंबाचं पूर्ण जे घर आहे, त्यांचा जो निवारा आहे त्या निवारावरले पूर्ण पत्र कालच्या वाऱ्यामध्ये उडून गेले आणि या ठिकाणी त्यांच्या घराचं नुकसान भरपूर झालेलं आहे. तरी या ठिकाणी मी जे जिरेवाडी गावचे जे तलाठी आहेत त्यांना विनंती करतो की आपण ते जेवढे काही गावामध्ये नुकसान झालेले आहे, घरावरले पत्र उडलेले आहेत आणि शेतामध्ये राहत असलेल्या शेतकऱ्याचे जे काही आखाडे, कोटे, पत्रे उडून गेलेले आहेत त्यांची नुकसान भरपाई करावी असे मी या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना विनंती करतो. हे पाहता येते बघा, या ठिकाणी पूर्ण त्यांच्या घरावरले जे पत्र आहेत ते उडून गेलेले आहेत. हे दरवाजा आहे.
सर्व मोडतोड झालेली.
हां, सर्व मोडतोड झालेली आहे. तर आपण त्यांची चर्चा करूया. दादा, तुमचं नाव काय?
रावसाहेब रोडे.
रावसाहेब रोडे. बरं, काल किती वाजता आले अवकाळी पाऊस?
3 वाजता.
बरं, मग त्यावेळेस तुम्ही कुठे होता सर्व संपूर्ण कुटुंब?
कुटुंब, एक मुलगी घरात होती.
हां.
आम्ही बाहेर गेलेलो होतो.
हां, बरं.
बाकीचे कामाला गेलेले होते काही माणसं.
बरं, मग तुमचं काय नुकसान झालं याच्यामध्ये?
नुकसान, पत्र उडून गेले, सापडले नाहीत.
अच्छा, बरं, ते थोडं इकडे बघा. तरी ते पत्र तुमचे किती रुपये किमतीचे पत्र होते ते? ते पत्र्याचे मूल्य?
1000-1500 रुपये किमतीचे होते.
मग पत्र तुम्हाला सापडले नाही?
नाही सापडले.
मग तुम्ही ते शोधण्याचा प्रयत्न केला नाही आजूबाजूला?
शोधण्याचा प्रयत्न केला तरी पण नाही सापडले.
बघा, या ठिकाणी या गरीब कुटुंबाचं जे पत्र आहेत ते घरावरचे जे पत्र आहे, जे निवारा आहे ते संपूर्ण पत्र यांचे त्या कालच्या अवकाळी वादळी पावसामध्ये वाऱ्यामध्ये उडून गेलेले आहेत. त्यांनी परिसरामध्ये त्यांचे निवाऱ्याचे जे पत्र आहेत ते शोधण्याचा प्रयत्न केला भरपूर वेळेनंतर, तरी ते सापडले नाहीत.
नमस्कार, मी महादेव कांबळे, PM news channel प्रतिनिधी, मुंबई. आज आपण या ठिकाणी पाहत आहे की मौजे जिरेवाडी येथे काल झालेल्या अवकाळी पावसामध्ये हे संपूर्ण शेतामध्ये पूर्ण बसलेलं या गावाच्या अवतीभोवती आणि गावामध्ये भरपूर अवकाळी नुकसान झालेले आहे, घराचं नुकसान झालेलं आहे.
आता ते दुःखी आहेत. तरी या ठिकाणी त्यांचं अशा प्रकारे त्यांचंच नव्हे तर गावामधील अनेक लोकांचे घरावरचे जे पत्र आहेत त्यांचा जे निवारा आहे ते उडून गेलेलं आहे.
या ठिकाणी पाहत आहे की आपण या शेतामध्ये प्रचंड असं पाणी साचलेलं आहे आणि साईडला झाडे देखील पडलेले आहेत, आपण पाहत आहेत.
तरी तत्काळ गावातील जे सरपंच आहेत त्यांनी या गोष्टीकडे दखल घेतली पाहिजे आणि त्यांची नुकसान भरपाई करून दिली पाहिजे असं माझं मत आहे.
हे बघा, हे मोठमोठे वृक्ष हे साईडला येऊन कोलमडले आहेत.
नमस्कार, मी महादेव कांबळे.